नमस्कार मित्रांनो, Marathi Anand या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, एका बाजूला सत्यवादिनी ब्रह्मवादिनी स्त्रियांची परंपरा आणि दुसऱ्या बाजूला तिच्यावर लादलेलं जीवनभराचं गौणत्व. का फक्त ती स्त्री आहे म्हणून आज आपण बोलणार आहोत अशा एका कटू वास्तवावर जिथं हिंदू धर्मशास्त्रांनी मनुस्मृतीपासून ते नारदस्मृतीपर्यंत स्त्रीला साक्षीचंही मूलभूत अधिकार नाकारला. का तिचं म्हणणं ग्राह्य नाही? का तिची बुद्धी अस्थिर मानली गेली? आणि कोण आहेत हे शास्त्रकार ज्यांनी स्त्रीचं स्थान ठरवलं पण तिचं म्हणणं ऐकूनच घेतलं नाही? या प्रश्नांना भिडण्यासाठी आपण वाचन करणार आहोत एक महत्त्वपूर्ण विभाग जो आहे हिंदू संस्कृती आणि स्त्री या आ ह साळुंखे लिखित क्रांतिकारी पुस्तकातून प्रकरण क्रमांक सात, जीवनव्यापी गौणत्व, साक्षीचा अधिकार नाही. मित्रांनो, तयार रहा, कारण हे केवळ अभिवाचन नसून, माहिती देणार नसून हे विचारांना हादरून टाकणारं नक्कीच आहे. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया. तत्पूर्वी या व्हिडिओतील सर्व विचार हे डॉक्टर आ ह साळुंखे यांचे आहेत हे मी नमूद करतो. आणि मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका हे मी पुन्हा पुन्हा आपणास आग्रहाने सांगतो, कारण आपला सपोर्ट हा आमचा आत्मविश्वास वाढवतो. डॉक्टर आ ह साळुंखे आपल्या पुस्तकात पृष्ठ क्रमांक एकशे पन्नासवर नमूद करतात, साक्षीचा अधिकार नाही, स्त्रीला साक्ष देण्याचा अधिकार नाही असे शास्त्रकारांनी पुन्हा पुन्हा सांगितले असून त्यासाठी कारणेही दिले आहेत. सामान्यतः साक्षीदाराच्या बाबतीत काही अपेक्षा बाळगल्या जातात. ज्या घटनेविषयी साक्ष द्यावायची असेल ती घटना त्याने पाहणे, ऐकणे इत्यादी मार्गांनी अनुभवली असली पाहिजे. त्या घटनेचे योग्य आकलन करण्याची त्याची कुवत असली पाहिजे. तसेच ती घटना खऱ्याखुऱ्या स्वरूपात न्यायाधीशासमोर सांगण्याची इच्छा व कुवत त्याच्या ठिकाणी असली पाहिजे. साक्षीदार पुण्यवान असला पाहिजे अशी ही अपेक्षा काही शास्त्रकारांनी बाळगली आहे. स्त्री या सर्व अपेक्षा पूर्ण करू शकत नाही आणि म्हणूनच तिला साक्षीचा अधिकार नाही असे या शास्त्रकारांचे मत आहे. उदाहरणार्थ, एका अलुब्ध पुरुषाची साक्ष चालेल, पण स्त्रिया संख्येने अनेक असल्या आणि त्या शुद्ध चारित्र्याच्या असल्या तरी त्यांची साक्ष चालणार नाही, कारण त्यांची बुद्धी अस्थिर असते असे मनुस्मृतीने म्हटले आहे. तीनशे एकोणनव्वद या ठिकाणी हा मुद्दा आहे. दुसरा कोणी साक्षीदार मिळतच नसेल तर स्त्रीची साक्ष चालेल असेही मनुस्मृतीने म्हटलेले आहे. आठ पॉईंट सत्तर अशी नोंद आहे. आणि कौटिल्यानेही स्त्रीची साक्ष चालणार नाही असे सांगितले आहे. तीनशे ऐंशी या मुद्द्यावर ही नोंद आहे. तरी गुप्त व्यवहारांच्या बाबतीत दुसरा साक्षीदार मिळत नसल्यास एक स्त्री साक्षीदार चालेल अशी नोंद तीनशे एक्क्याऐंशी या मुद्द्यावर असे म्हटलेले आहे. वस्तुतः स्त्रिया बुद्धीच्या अस्थिरतेमुळे साक्षीस अपात्र असतील तर या ठिकाणी देखील त्यांना अपात्र मानणे सुसंगत ठरेल आणि अशी सुसंगती Naradasmriti ने दाखवलेली आहे. दास, स्त्री इत्यादी अनेक व्यक्ती साक्ष देण्यास अपात्र असतात असे सांगून झाल्यावर असा मुद्दा तीनशे ब्याऐंशी या ठिकाणी नमूद आहे की गंभीर गुन्हे वगैरेंच्या बाबतीत त्यांना साक्षीदार होता येते असा मुद्दा तीनशे त्र्याऐंशी या ठिकाणी नमूद आहे की असा अपवाद सांगितलेला आहे. परंतु स्त्रिया असत्य असल्यामुळे या बाबतीतही त्या साक्षीदार होऊ शकत नाहीत असा अपवादाचा अपवादही सांगितलेला आहे. ही नोंद आहे तीनशे चौऱ्याऐंशी या मुद्द्यावर. तर स्त्रियांच्या व्यवहारात स्त्रियांनी साक्ष द्यावी असा एक नियम मनुस्मृतीने तीनशे पंच्याऐंशीव्या मुद्द्यावर सांगितलेले आहे. या नियमाचे स्पष्टीकरण करताना मेधातिथीने तीनशे शहाऐंशी या मुद्द्यावर असे म्हटले आहे की जेथे वादी व प्रतिवादी पुरुष असतात तेथे स्त्रियांची साक्ष चालणार नाही, परंतु जेथे स्त्रियांबरोबर पुरुषांचा व स्त्रियांचा आपसातील छोटासा व्यवहार असेल तेथे स्त्रिया साक्षीदार होऊ शकतात. पण शिवाय स्त्रियांच्या व्यवहारात स्त्रियांनी साक्ष द्यावी आणि पुरुषांनी देऊ नये असा काही नियम नाही. फक्त स्त्रियांच्या व्यवहारात क्वचित प्रसंगीच स्त्रियांची साक्ष चालेल, कारण त्यांची बुद्धी अस्थिर असते असे सांगण्यात आले आहे. परंतु त्यापुढे मेधातिथीने असेही म्हटले आहे. ही नोंद आहे तीनशे सत्याऐंशी या मुद्द्यावर. काही स्त्रिया मात्र ब्रह्मवादिनीप्रमाणे सत्यवादिनी व स्थिर बुद्धीच्या असतात. त्याचबरोबर शिक्षेबद्दल काय म्हटलेलं आहे ते सुद्धा आपण थोडक्यात पाहूया. विशिष्ट गुन्हा केल्याबद्दल शास्त्रग्रंथ पुरुषाला जी शिक्षा सांगतात तिच्या निम्मी शिक्षा तोच गुन्हा केल्याबद्दल स्त्रीला सांगतात. कौटिल्य अर्थशास्त्रामध्ये असा फरक केल्याची अनेक उदाहरणे आढळतात. ज्या गुन्ह्याबद्दल पुरुषाला वधाची शिक्षा द्यावयाची त्या गुन्ह्याबद्दल स्त्रीला अवयव तोडण्याची शिक्षा द्यावी असे कात्यायनाने म्हटले आहे. ही नोंद आहे तीनशे अठ्ठ्याऐंशी या मुद्द्यावर की गुन्हेगार स्त्री देखील अवध्य आहे अशी काही शास्त्रकारांची भूमिका होती, अशी नोंद तीनशे एकोणनव्वद या मुद्द्यावर आहे. स्वाभाविकच निर्दोष स्त्रीची हत्या अक्षम्य असे या शास्त्रकारांना वाटत होते. एरवी ब्राह्मण हा गुन्हेगार असला तरी अवध्य असे मानले जाई, परंतु अदुष्ट अशा स्त्रीची हत्या करणाऱ्या ब्राह्मणालाही ठार मारावे असे कात्यायनाने म्हटले आहे. तीनशे नव्वद या मुद्द्यावर अशी नोंद आहे. कुलीन स्त्रीचे हरण करणाऱ्याला मृत्यूदंड द्यावा असे मनुस्मृतीनेही तीनशे नव्याण्णव या मुद्द्यावर म्हटले आहे. विशिष्ट पापाबद्दल द्यावयाच्या प्रायश्चित्ताच्या बाबतीतही स्त्रियांनी पुरुषाच्या निम्मे प्रायश्चित्त घ्यावे अशी नोंद तीनशे ब्याण्णव या मुद्द्यावर लेखक आहे असे सांगतात, असे धर्मशास्त्र्यांनी सांगितलेले आहे. भीष्माचार्यांनी स्त्री म्हणून जन्माला आलेल्या शिखंडीवर बाण सोडावायचे नाकारून मृत्यू पत्करला हे प्रसिद्धच आहेत. धर्मशास्त्रांचे हे विचार पाहता त्यांनी स्त्रियांच्या बाजूने पक्षपात केला आहे असे कोणीही म्हणेल, परंतु या बाबतीत काही गोष्टी बारकाईने लक्षात घेतल्या पाहिजे. स्त्रियांना कोणतेही व्यवहार स्वतंत्रपणे करण्याचा अधिकार नव्हता, त्यामुळे त्यांनी आर्थिक वगैरे स्वरूपाचे व्यवहार करण्याचा आणि तसे व्यवहार करताना अपराध करण्याचा प्रश्न अत्यंत अपवादात्मक परिस्थितीतच उद्भवत असेल. अशा प्रकारचे विचार लेखक इथे नमूद करतात. Manusmriti, Naradasmriti, कौटिल्याचे अर्थशास्त्र या सर्व ग्रंथांमधून एक गोष्ट स्पष्ट होते, ती म्हणजे स्त्रीच्या विचारसरणीवर, निर्णय क्षमतेवर आणि साक्ष देण्याच्या नैतिकतेवर कायमच संशय घेतला गेला. तिचं अस्तित्व, तिचं म्हणणं, तिचं सत्य यांना केवळ स्त्री असल्यामुळे गौणत्व देण्यात आलं. आज आपण एकविसाव्या शतकात जगतो, पण या पुराण विचारांच्या सावल्या आजही आपल्या न्यायव्यवस्थेपासून सामाजिक मानसिकतेपर्यंत पसरलेल्या आहेत. म्हणूनच डॉक्टर आ ह साळुंखे यांच्यासारख्या विचारवंतांचं लेखन केवळ अभिवाचनापुरतं मर्यादित न राहता ते चिंतन आणि कृतीमध्ये उतरवणं गरजेचं आहे. आपण विचार करायला हवा. आजही किती स्त्रियांना साक्षी म्हणून ऐकलं जातं आणि किती वेळा त्यांचं मौनच त्यांचं उत्तर मानलं जातं. या पुस्तकातील पुढील प्रकरणांमध्ये आपण स्त्रीच्या अन्याय्य स्थितीचा आणखी खोलवर शोध घेणार आहोत. तुम्हाला हे अभिवाचन विचार प्रवृत्त करत असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमचं मत कमेंटमध्ये जरूर मांडा, कारण बदल केवळ वाचनातून नाही तर समजूतदार कृतीतून घडतो. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल आणि मागील व्हिडिओ पाहिले नसतील तर ते सुद्धा नक्कीच पहा. पुन्हा भेटूया, धन्यवाद. व्हिडिओ लीगल डिस्क्लेमर. या व्हिडिओमध्ये व्यक्त केलेली माहिती, विचार आणि मते ही संपूर्णपणे लेखक, पुस्तक किंवा इतर संदर्भित व्यक्तींची मते आहेत आणि ती कोणत्याही प्रकारे मालक, निर्माता किंवा यूट्यूब चॅनलच्या विचारांशी संबंधित नसू शकतात. या व्हिडिओचा उद्देश केवळ शैक्षणिक आणि ऐतिहासिक माहितीपूर्ण स्वरूपाचा आहे. कोणत्याही प्रकारची चुकीची माहिती दिली असल्यास ती जबाबदारी सदर लेखकांची आहे. कोणालाही दुखवण्याचा आमचा हेतू नाही. आमचे यूट्यूब चॅनल किंवा व्हिडिओ निर्मात्यावर कोणत्याही विचारांबद्दलची कायदेशीर जबाबदारी येत नाही. पुस्तकातील विचार आणि संदर्भ यावर कोणतेही हक्क आम्ही दावा करत नाही. मित्रांनो, आपण कमेंट किंवा कोणतीही प्रक्रिया करताना याचा विचार करावा.